माऊली, अरे तर आपल्या दिंडीमध्ये सगळ्या वाहनं असतात, ट्रक, जीप, गाड्या सगळ्या टोटल. आणि ते तुम्ही पंक्चर वगैरे झाला तर हे पहा सर्व वाहने मोफत रिपेअरिंग सेवा. तर संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी पायी दिंडी सोहळा दोन हजार चोवीस वर्ष तिसरं आहे. तर बघू आपण हे क- कुठलं आहेत काय आहे. पण बघा दिंडीसाठी म्हणजे जे सर्व वाहन असतात त्याच्यासाठी सेवा फ्रीमध्ये केली जाते. जय हरी माऊली.
रामकृष्ण.
कुठले आहेत माऊली तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरचे.
हम्म.
आणि ही सेवा तुम्ही तीन वर्ष झाली करता,
तीन वर्ष.
म्हणजे सगळ्या गाड्या?
कुठली गाडी असो.
आता काय तुमचं सर्व्हिस सेंटरचं नाव काय सांगा ना.
अं, नाही, आपले माऊली ऑटो गॅरेज. आम्ही चौघांचे चार गॅरेज आहेत, आता बंद आहेत.
चौ चौघ आहे का?
चौघ जण आम्ही.
मग आपल्या दिंडीत आलेले का तुम्ही?
चौघ.
म्हणजे ही दरवर्षी तुम्ही सेवा करता
दरवर्षी सेवा करतो, ती दरवर्षी.
असं आहे. कसं वाटतंय काय सांगा ना थोडंसं.
काय नाही, मस्त वाटतंय.
अ?
सेवा केलेलं मजा. म्हणजे काय होतं, एक निस्वार्थपणे आपण काम करतो एखादं आणि जी देवान दिलेली कला आहे आपण ती अर्पण करतोय. कारण माऊलींची गेली दिली आपल्याला कला, तीच आपण यांना अर्पण, त्याच्या चरणी अर्पण करतोय वारकऱ्यांना.
असं आहे. हा. आणि तुमची टीम किती, म्हणजे तुमची अजून वाहन आहेत का अजून दिंडीमध्ये?
नाही नाही नाही, आमची एकच गाडी.
तुम्ही किती वाहन आलेले तुमचे रिपेअरिंगसाठी?
नाही, एकच आहे, एकच एकच.
एवढंच आहे का? असं आहे का? हा, मी नाही का मी मुलाखत पाहिली तुमची त्या दिवशी का हेच मला वाटलं म्हणजे दुसरं काही आहे का तुमचे, म्हणजे मी पाहिलं पण आता मी पाहिलं वाचलं म्हणून मी म्हणलं यांची मुलाखत घेऊ थोडीशी.
हां.
पण चांगली सेवा करता बरं का माऊली तुम्ही.
हो, रात्री आता जवळजवळ तीन चार ट्रक झाले, रात्री दोन वाजले आम्हाला झोपायला.
आणि तुम्ही दोन वाजले
हो, रात्री.
बघा, दोन वाजले आणि काहीच नाही, रुपये नाही, काहीच नाही, सगळं फ्री.
फ्री.
माऊलीचे जेवढे दिंडीमध्ये वाहनं येतात, तुमचं काय ट्रक, टेम्पो, कोणतंही वाहन असो
कोणतंही वाहन असू दे, तुमची टू व्हील टू व्हीलर सगळं असेल तर आम्ही रिपेअर करून देतो.
रिपेअर करून देतो. साधं तुमचं एक वारकरी मोटरसायकलवर असलं ना तरी पण ते रिपेअर करून देतो, फ्री मध्ये सेवा. अहो आजकाल कोण करतं हो फ्री? बघा या माऊलीच्या सोहळ्यामध्ये सगळ्यांसाठी फ्री सेवा आहे. आणि बघा हे मानी दोन वाजता, दोन वाजले झोपाला, झोप झाली नसणार आहे
दोन वाजले रात्री, झोप नाही जेव्हा अजून नाही, अजून झोप झोपच नाही अजून.
असं का? तुम्ही किती माणसं आहेत का?
चौघ आहे, चौघ.
चौघ आहेत का? हे बघा चौघ आहेत आणि निस्वार्थीपणाने माऊलीच्या सगळ्या वारकऱ्यांची गाड्यांची सेवा चालू आहे.
चौघ.
बघा वारीमध्ये खरंच आपण तुम्ही पाहिलंय अन्नदान बी तेवढंच चालू आहे वारकऱ्यांसाठी आणि सेवा पण करणारी आणि तेवढंच चालू आहे. आणि तुम्ही कोल्हापूरचे आहेत का?
कोल्हापूर.
गाव कोणतं आहे कोल्हापूरमध्ये?
पेठवडगाव आठवडे.
लाटोडे. तर बघा हे माऊली कोल्हापूरमधून इथं. आणि चला बघत राहू असंच आपण तर दाखवतो दिंडीमधलं काय काय आहे वारकऱ्यांसाठी, काय काय नाही. तर नवीन असाल तर खरंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू असंच आपल्या नवीन काहीतरी. चालत चालत रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
येऊ का माऊली?